नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज मस्त चमचमीत अशी एक छोटीशी रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. तर जर नाश्ता करायचा असेल तुम्हाला किंवा संध्याकाळी असं झालं आहे की एक चपाती उरली आणि चपातीचं आता एका काय करू, तर तुम्ही मस्त चटपटीत असा नाश्ता करू शकता. तर इथे मी घेतलेला आहे एका डब्यामध्ये थोडासा कांदा, टोमॅटो आणि मिरची. तर हे सगळं मी कापून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याच्यामुळे जास्त साहित्य नाही आहे, खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. तर इथे मी घेतलेला आहे एक अंडा आणि हा अंडा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार घेऊ शकता. मी एका चपातीला एकच अंडा घेतलेला आहे, तुम्ही दोनसुद्धा घेऊ शकता. थोडं पाणी घेते कारण मला ते अंडा फेटायचा आहे आणि हा गावठी अंडा असल्यामुळे तो फेटायला थोडा वेळ लागतो, थोडा थिक असतो, पाण्याची क्वांटिटी त्या अंड्यामध्ये कमी असते, त्याच्यामुळे तो फेटायला पाणी लागतं. तर मग मी पाणी घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडीशी मिरी पावडर टाकलेली आहे आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. आता आपण हा सगळा मिक्स करून घेणार आहोत. आणि हे सगळे मसाले कांदा वगैरे टाकल्यामुळे थोडासा पाणी लागेल त्याला, म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी टाकला होता. तर आता हे आपण जितका फेटता येईल तितका फेटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त फेटून झालेला आहे आपला. तर इथे मी तेल तेल टाकून ठेवलेला आहे तव्यामध्ये आणि मस्त गरम झालेला आहे तेल. तर आता आपण ह्याच्यामध्ये आपली जी अंड्याची बॅटर केला होता तो बॅटर आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि आपली जी एक चपाती उरली होती तर ही चपाती मी ह्याच्यावर टाकून घेणार आहे. आणि असा हळूहळू फिरून घ्यायचा, जो अंडा आहे तो पूर्ण आपल्या चपातीला लागला गेला पाहिजे सगळ्या साईडून. आणि असंच मी गोल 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 फिरवणार आहे. असा गोल फिरवून घ्यायचा म्हणजे अंडा कसा सगळीकडे लागला जाईल. तुम्ही साध्या पद्धतीने पण बनवू शकता, पण काहीतरी आपल्याला बोलतो ना फक्त अंडा आणि चपाती पण खाऊ शकतो, पण काहीतरी युनिक खायचं आहे, आपले आपल्या तोंडाला एक ती चव हवी असते, तर त्याच्यामुळे काहीतरी युनिक करायचं म्हणून ही रेसिपी मी केलेली आहे. तर आता एक साईड व्यवस्थित अंड्याची भाजली गेलेली आहे. आता आपल्याला चपाती थोडी भाजून घ्यायची आहे म्हणून मी पलटी करून घेते.
तर हा बघा, एक साईड पूर्ण भाजलेला आहे अंडा आणि आता चपाती भाजून घेते. चपातीचा जो खालचा बेस आहे, चपाती पूर्ण मऊसूत होती बरोबर. मग आपल्याला काय माहिती आहे, खालचा जो बेस आहे ना तो कडक करायचा आहे. जसा की पास्ताचा पास्ता बोलते पिझ्झाचा जो बेस असतो त्या टाईपमध्ये आपल्याला तो कडक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो बेस सेम पिझ्झासारखा लागेल. तर आपलं तयार आहे अंडा पिझ्झा.